नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital channel. लवकरच लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे मावळ लोकसभेच्या शिवसेनेचे उमेदवार संजोग वाघेरे उभे आहेत. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी खारघर येथील प्रॉपर्टी टॅक्स मुद्द्यावर लढणाऱ्या कॉलनी फोरमच्या सदस्यांना 2 दिवसापूर्वी मातोश्री या निवासस्थानी भेटीला बोलावले होते. त्यानंतर श्री उद्धव ठाकरे यांनी आमचे मावळ लोकसभेच्या उमेदवार श्री संजोग वाघेरे यांना पाठिंबा द्या ही गळ घातली. यावेळेस पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ लीना अर्जुन गरड यांनी फोरमच्या सहकार्याशी उमेदवारांशी एकदा भेट घेऊ, आमच्या मागण्या मांडू व नंतर त्यावर निर्णय घेऊ असे सांगितले. त्यानुसार आज खारघर फोरमच्या कार्यालयात फोरमच्या सदस्यांनी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार संजय वाघेरे यांच्याशी चर्चा झाली. त्यावेळेस फोरमच्या सदस्यांनी अनेक मुद्दे मांडले.
एक नागरिक म्हणून जे आहे, ज्या समस्या त्या महानगरपालिकेत सुटू शकल्या असत्या, त्या त्यांनी राजकीय पातळीवर तिथे स्टेट पातळीवर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात दिल्या. हे एकदा आमच्या नागरिकांना गळचेपी केलेली आहे.
घरच्या मुद्द्यामध्ये अजून असं आहे की जे आम्हाला टॅक्स आमच्यावरती जो लादलेला आहे तो आमच्या घरावरती लादलेलाच आहे, पण सोसायटीमध्ये जो अतिरिक्त एरिया असतो तो त्याच्यावरती लादलेला आहे. तो त्याच्या
माझा फक्त एकच प्रश्न आहे की नेमका आम्ही वोट कुणाला करायचं, हा आता प्रश्न डोक्यात याच्यासाठी निर्माण झालेला आहे की मागचे 6-7 वर्ष, म्हणजे मी 8 वर्षापासून इथं राहतो, महानगरपालिका स्थापन झाली तेव्हापासून एकच आहे की महानगरपालिका स्थापन झाली पण तो पैसा नेमकं कशासाठी ते आमच्याकडून घेत आहेत प्रॉपर्टी टॅक्सच्या नावानं, ते आम्हाला कळत नाही.
लोकसभा का इलेक्शन अभी होने जा रहा है. आप अभी समझोगे कि ये लोकल इशू है, मगर हमारे महाराष्ट्र में और पनवेल के लिए ट्रिपल इंजिन की सरकार है. केंद्र में बीजेपी है, महाराष्ट्र में बीजेपी है और कारपोरेशन में बीजेपी है. ये ट्रिपल इंजिन की सरकार होते हुए भी इस खारघर का जो नोड है या पनवेल कारपोरेशन में जो अभी प्रॉपर्टी टैक्स की बातें हो रही है, ये पूरे जग जाहिर है. इसमें अभी हमारी खारघर फोरम
करत आहे. पहिला मुद्दा किंवा महाविकास आघाडीच्या कोणीही तुमचा उम्मीदवार असेल, आपका कोई भी उम्मीदवार होगा, अगर उसको ईडी, इनकम टैक्स, सीबीआई की कोई भी तकलीफ होगी तो प्लीज मेरा नाम याद कर लेना. इसको सबको संभाल सकता हूं मैं. अजीब.
आपको पता है, प्रॉपर्टी टैक्स का मुद्दा बोल दिया है सबने, वो बहुत ज़रूरी है। और हम शहरी लोगों पर तो और भी ज़्यादा अन्याय हुआ है। गांव वालों को थोड़ी छूट दे दी है, लेकिन हम शहरी लोगों को छूट नहीं मिली है। पानी।
पहिला असा आहे की जो बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाचा नितळ आरसा समोर ठेवला होता, त्याच्यामध्ये आर्टिकल 21 नुसार जीवन जगण्याचा प्रत्येक व्यक्तीला हक्क दिलेला आहे. त्या हक्कामध्ये शॉर्टमध्ये शुद्ध पाणी, शुद्ध हवा आणि जगण्याचं स्वातंत्र्य त्यांना द्यावं.
आपण महाआघाडीवर आहात आणि एकूणच आपण पूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघ पिंजून काढलाय. काय नेमकी भावना आहे, काय नेमकी प्रतिक्रिया?
आता तुम्ही जर पाहिलं मावळ लोकसभा मतदारसंघाच्या रचना ही एक पुणे जिल्हा आणि रायगड जिल्हा असा असल्यामुळे लोकांपर्यंत पोचणं आणि लोकांपर्यंतचे लोकांचे प्रश्न हे घेऊन पुढं जाणं हे याच्या अगोदरच्या नेतृत्वाने कधी बघितलं नाही. त्याच्यामुळं आज लोकांची इतकी मनस्थिती अशी झालेली आहे की आम्हाला बदल हवा आहे आणि आम्हाला बदल का हवा आहे तर आमचे जे प्रश्न आहेत ते आजपर्यंत सुटलेले नाही आहेत. त्याच्यामुळं लोकांना बदल हवा आहे आणि त्यामुळे आज लोक स्वतःहून याच्यामध्ये सहभागी होतात आणि जे प्रश्न आहेत किंवा ज्या आश्वासनं दिलेली आहेत आणि जे प्रामुख्यानं लोकांचे जे प्रश्न आहेत की म्हणजे रस्ता, लाईट, पाणी आणि ह्या मूलभूत गरजा ज्या लोकांच्या द्यायच्यात तर ह्या लोकांपर्यंत पोचलेल्या नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, ही जरी कामं महानगरपालिका किंवा राज्य शासनाची असेल तर खासदार म्हणून किंवा याच्यामध्ये लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून यांनी यांच्यावरती अंकुश ठेवायला पाहिजे होता, परंतु तसा अंकुश ठेवलेला दिसत नाही. त्यामुळं आज लोक इतक्या त्रासलेली आहेत, त्याच्यामुळं हा परिणाम दिसतोय.
सर, अनेक वेळा खासदार होऊन जातात परंतु खारघर आणि पनवेलकडे तोंड दाखवायला सुद्धा येत नाही अशी तक्रार कुठून तरी नागरिकांकडनं केली जाते. मालमत्ता करासारखा मोठा विषय या ठिकाणी जो आहे तो अजून सुटलेला नाही. नेमकी काय सांगाल? काय
नाही, याच्यामध्ये तुम्ही मालमत्ता कराचा जो मुद्दा घेतलाय तो अतिशय ज्वलंत प्रश्न आहे. आज या ठिकाणी राहणारा रिटायर ऑफिसर असेल, या ठिकाणी राहणारा रिटायर कामगार असेल आणि सर्वसामान्य कामगार आणि त्यातल्या त्यात मध्यमवर्गीय लोक या ठिकाणी जास्त राहतात. आता जर तुम्ही पाहिलं तर ज्यावेळेस सिडकोकडं हे प्रॉपर्टी टॅक्स भरायचे त्यावेळेसचा टॅक्स आणि आता महानगरपालिकेचा जो टॅक्स झालेला आहे याची जर तफावत जर बघितली तर ही फार मोठी तफावत आहे. म्हणजे याचं जर समजा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडं ज्यावेळेस आमची 3-4 गावं हस्तांतर केली त्यावेळेस ती महानगरपालिकेमध्ये आली, तर त्यावेळेस आम्ही जो GR काढून त्या पद्धतीनं काम केलं होतं की त्या गावांमधला जो टॅक्स आहे तो जो ग्रामपंचायतीचा टॅक्स आहे तो पुढे 2 वर्ष राहील, त्याच्यानंतर 10%, 5%, 15% अशा पद्धतीनं वाढ ही त्याच्यामध्ये सुचवलेली होती. तोच जर कायदा या ठिकाणी लागू केला तर निश्चितच लोकांना त्याचा फायदा होईल आणि हे स्थानिक नेतृत्वाने या ठिकाणी लक्ष घालायला पाहिजे होतं, ते लक्ष घातलेलं नाही, त्याच्यामुळे ह्या सगळा परिणाम दिसतोय.
सर, खारघरमधील जनतेचे प्रश्न सुटतील का?
निश्चितच सुटतील प्रश्न. सुटण्यासाठी नेतृत्वाची ताकद, नेतृत्वाला जे काही अभ्यास करावा लागतो, नेतृत्वाला ज्या पद्धतीनं कुठली फाईल कुठं जाती आणि कशा पद्धतीनं काम करायला पाहिजे. महत्त्वाची बाब जी आहे की जे प्रश्न महत्त्वाचे कुठले आहेत तर त्या प्रश्नांवरती पहिलं फोकस केला पाहिजे आणि ते प्रश्न पहिले हातात घेतले पाहिजे आणि ते सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे.
कॉलनी फोरमचं सहकार्य आपल्याला समजायचं का? सहकार्य लाभलं समजायचं का?
नाही, आता ह्याच्यामध्ये कॉलनी फोरमने ज्या पद्धतीनं मला या ठिकाणी बोलवलं होतं, त्यांनी त्यांचे मुद्दे मांडले, मी माझे मुद्दे मांडले. हा डिसिजन त्यांचा आहे, आपण काय त्यांना प्रेशर करू शकत नाही. आम्ही विनंती केलेली आहे, त्यांनी जर आम्हाला साथ दिली तर निश्चित त्यांनी साथ देऊ अगर न देऊ, पण ज्यावेळेस या जनतेने जर असं ठरवलं की बाबा ह्यांना खासदार करायचं, जर खासदार करायचं म्हटलं तर निश्चितच या तुम्ही आम्ही कुणीच अडू शकत नाही आणि त्यांनी जबाबदारी दिली तर निश्चितच इथून पुढचे प्रश्न सोडवण्याचे काम मी या ठिकाणी कॉलनी फोरमबरोबर राहील. या ठिकाणी आमच्या ताईंनी ज्या पद्धतीनं लढा दिला, त्यांनी जो त्याग केला आहे त्या त्यागाच्याबद्दल हॅट्सऑफ आणि त्यांनी जे त्याग केला आहे त्या त्यागाबरोबर आम्ही निश्चितच त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू, एवढंच मी या निमित्तानं आपल्याला सांगतो.
हा कमीत कमी 10, 15, 20 दिवसापूर्वीचा आहे. इथल्या पनवेल शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं आम्हाला जिल्हाध्यक्ष शिरीष घरत यांच्याकडनं जे की बाबा मावळ मतदारसंघात जे उबाठा गटाचे उमेदवार जे संजोगजी वाघेरे यांना समर्थन करावं अशी त्यांनी आम्हाला विनंती केली होती. त्या विनंतीच्या अनुषंगाने आम्हाला मातोश्रीवरनं आदित्यजींचा मेसेज होता की तुम्ही या, आपण चर्चा करू आणि त्याच्यावर तुमचे काय प्रश्न आहेत त्याच्यावर आपण डिस्कस करू. तर त्या अनुषंगाने आम्ही मागच्या आठवड्यात मातोश्रीवर आपले आदित्य ठाकरेंबरोबर या विषयांवर चर्चा केली, आमचे जे प्रश्न होते. पण त्याचबरोबर आम्ही त्यांना हा विषय केला की इथले जे उमेदवार आहेत आपले संजोगजी यांच्याबरोबर एक मीटिंग लावून आमचे जे लोकांचे जे प्रश्न आहेत एकदा त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो आणि त्याच्यावर ते प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचवतील आणि त्याच्यावर आपण कशा प्रकारे आश्वासित आम्हाला करणार त्या अनुषंगाने आजची ही सभा लावण्यात आली होती. तर ही सभा उत्कृष्टरित्या झालेली, यशस्वीरित्या झालेली आहे. पण आता भविष्यात संजोगजी आम्ही त्यांनी तर आश्वासित केलेलं आहे, पण आम्ही त्यांना हे सांगितलेलं आहे की जेणेकरून आमचा प्रश्न हा उद्धवजींपर्यंत पोहोचवा आणि तो त्यांच्याकडनं आम्हाला आश्वासित करावा आणि त्याच्यानंतर आम्ही आपल्याला भविष्यात कसं पुढे जायचं त्या अनुषंगाने आम्ही आपल्याला लवकरच त्यावर सांगू, यात काही शंका नाही.